नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, बऱ्याच दिवसांपासून मला एका विषयावर बोलायचं होतं, बट फायनली आज मी तो विषय बोलतोय, कारण विषय खूप महत्त्वाचा आहे. कसं असतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस आपण जगत असतो त्यावेळेस बऱ्याचशा गोष्टी आपण करत नसतो. काही गोष्टी आपल्याला आवडत असतात, काही गोष्टी आवडत नसतात. इन जनरल माझ्या बाबतीत सांगायचं झालं ना, मला काही ठिकाणी जायला आवडत नाही. जसं की एखाद्या लग्नामध्ये जाऊन नाचायला आवडत नाही, मिरवणुकीत जाऊन नाचायला आवडत नाही, किंवा चार पोरं ज्यावेळेस फालतू गप्पा मारत असतात त्यावेळेस मला तिथे जाऊन बसायला आवडत नाही. मग बऱ्याच अंशी काय होतं माहिती आहे का, बऱ्याचशा लोकांचं माझ्याविषयी मत असं होतं की माणूस घाणी आहे, कुठे येत नाही, जात नाही वगैरे वगैरे. पण पर्सनली सांगायचं झालं ना, मला त्या गोष्टींमध्ये आवडच नाही आहे. एक काळ होता ज्यावेळेस मी ह्या गोष्टी सगळ्या करायचो, पण जसं जसं मला कळायला लागलं, माझ्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा गोष्टीला ज्यावेळेस इम्पॉर्टन्स द्यायला लागलो त्यावेळेस मला ह्या गोष्टी किरकोळ वाटायला लागल्या. इनफॅक्ट त्या गोष्टींमध्ये काय तथ्य नाही आहे, आपला फक्त वेळेचा लॉस आहे. तो खूप फालतू गप्पा मारत दिवस दिवस घालवणं, ज्याचं काय कुठल्याही गोष्टीचं ताळमेळ काहीच नसतो, फक्त आपलं मनोरंजन होतो आणि टाइमपास होतो. सपोज एखाद्याचं लग्न असलं, तासाभराचा कार्यक्रम असतो, पण सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत थांबणं, उगाचच फालतू टाइमपास करणं, ह्या गोष्टी आयुष्यामध्ये इम्पॉर्टंट नाही आहेत. तेवढ्यापुरतं तेवढं एखाद्या व्यक्तीसाठी आपण वेळ देऊ शकतो, पण जर तिथून आपल्याला कन्स्ट्रक्टिव्ह असं काय मिळतच नसेल तर तिथं आपला टाईम घालवण्यामध्ये कुठलाही पुरुषार्थ नाही आहे. बऱ्याच अंशी गावाकडे ह्या गोष्टी भरपूर असतात की माणूस गाणे आहे, कुठे येत नाही, जात नाही वगैरे वगैरे. पण ही जी गोष्ट आहे ना, ही अत्यंत चुकीची आहे. एखादा व्यक्ती इंट्रोवर्ट असू शकतो, ज्याला एकटं राहायला आवडत असेल कदाचित. कारण कसं असतं माहिती आहे का, मी आजपर्यंत जेवढ्या पण लोकांना जास्त माणुसकी दाखवताना बघितले ना, त्यांना कुठं ना कुठं तरी व्यसनामध्ये बाद झालेलं बघितलंय. व्यसन म्हणजे तीच नसतात की दारू, सिगरेट, गुटखा वगैरे वगैरे, म्हणजे फालतू गप्पा मारण्याचं व्यसन नसतं, उगाच कुठंतरी बोंबलत फिरण्याचं व्यसन असतं, ह्याचं त्याला त्याचं ह्याला करायचं, उगा विनाकारण टाइमपास करायचा. आणि आयुष्यामध्ये ही माणुसकीची जास्त लोक कोण असतात माहिती आहे का, ज्यांच्या आयुष्यामध्ये कुठलंही ध्येय नसतं, ज्यांचा पूर्ण वेळ रिकामा असतो ना, ते असले कार्यक्रम हुडकत असतात, माणुसकी दाखवत असतात. कोण आलंय कोण गेलं इकडेच त्यांचं लक्ष असतं. आम्ही खूप भारी आहोत, आमच्याकडे माणुसकी आहे, आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो, आम्ही प्रत्येकाला किंमत देतो. पण ही गोष्ट चांगली आहे, पण ही स्वतःपुरती मर्यादित असावी. जर आपण एखाद्या ठिकाणी जात असू, एखाद्या गोष्टीला वेळ देत असू ना, तो आपला स्वभाव झाला. पण एखादा व्यक्ती जात नाही म्हणून त्याला माणूस गाणी म्हणणं हे चुकीचं आहे. त्याच्या आयुष्यामध्ये तो वेगळ्या गोष्टींना प्रायोरिटी देत असेल म्हणून तो कदाचित जास्त माणसांमध्ये मिसळत नसेल. जेव्हा पण आपलं माणुसकीचं प्रमाण वाढतं ना, त्यावेळेस आपलं आयुष्य बरबादीकडे चाललंय म्हणून समजायचं. कारण आपल्या आयुष्यामध्ये कन्स्ट्रक्टिव्ह असं काय नसतं, आपला संपूर्ण वेळ आपण लोकांना देत असतो. जेवढी पण या जगामध्ये महान लोकं होऊन गेलेत ना, त्यांच्याकडे तुम्हाला एक गोष्ट मात्र नक्की कॉमन बघायला भेटेल, ते म्हणजे त्यांच्या आयुष्यातला वेळ त्यांनी जास्त कोणाला दिलाच नाही. त्यांचं जे काही ध्येय होतं ना, त्या ध्येयासाठी त्यांनी त्यांचा संपूर्ण वेळ, संपूर्ण एनर्जी त्या ठिकाणी यूज केली आहे, म्हणून ती लोकं त्यांच्या आयुष्यामध्ये महान झाली. आणि जर आयुष्यामध्ये सगळ्यात प्रिसियस जर थिंग कुठली असेल तर ती म्हणजे वेळ.
तो कुणाला नाही द्यायचा. जर आपण आपला वेळ असाच फालतू घालवत असो आणि जर त्यातून जर आपल्याला आउटपुट काय मिळत नसेल तर आपल्या आयुष्यामध्ये आपण बरबादीकडे चाललोय हे कायम लक्षात ठेवायचं. कारण गेलेली वेळ कधी आपल्याला परत मिळत नसते. त्यामुळे आपल्या आयुष्यातला जो वेळ आहे ना तो किरकोळ लोकांना कधी देऊ नका. समाज जर आपल्याला जर माणूसघाणी म्हणत असेल ना तर स्वतःला खूप भाग्यवान समजा. आणि मोस्टली लोक ह्याच गोष्टी करतात. आपण कुणाच्यात गेलो ना तर आपल्याकडे लोक कशी यायची, म्हणजे हा स्वार्थ झाला. इथं माणुसकी नसते. माणुसकी ती असते जी निस्वार्थ असते. कोणी आला तरी ठीक, कोणी नाही आला तरी ठीक, माझा स्वभावाचा एखाद्याला मदत करणं, एखाद्या ठिकाणी जाऊन थांबणं, त्याला म्हणतात माणुसकी. पण जर बदल्यामध्ये रिटर्न जर आपल्याला काय पाहिजे असेल, जर एखाद्या ठिकाणी जाऊन जर आपला अहंकार वाढत असेल ना तर ती माणुसकी नाही आहे. आणि खरं सांगू का, असल्या गोष्टींमध्ये जास्त लोकांना जास्त मजा असते. चार टोळक्यात जाऊन बसलं ना आपण वाचतो अशा गप्पांपासून, आपल्याकडे कोण बोट करत नाही. मग लोकांनी मला काय बोलू नये, मला पण ते माणुसकीचं लेबल द्यावं म्हणून त्या ठिकाणी जाऊन बसत असतो. पण त्या ठिकाणी गेलं ना आयुष्यामध्ये मग आपलं कल्याणच होतं. जर ग्रुप चांगला असेल, जर आपल्याला आयुष्यामध्ये पुढे घेऊन जात असेल then it's okay. पण जर त्याच ग्रुपमधल्या जर सगळ्याच पोरांना व्यसनं लागत असतील, जर त्यांच्या आयुष्याचा ग्राफ कुठेच वरती जात नसेल तर ती संगत काय कामाची नाही आहे. आयुष्यामध्ये फक्त फायनान्शियली ग्रो करणं महत्त्वाचं नसतं. आपण कुठल्या लोकांमध्ये राहतो, कुठल्या संगतीमध्ये राहतो, कुठले विचार आपल्या डोक्यामध्ये येतात, आपली मानसिकता कशी बनते, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करून जगावं लागत असतं. जर एखाद्या ठिकाणी जाऊन जर आपली मानसिकता ढासळत असेल, आपल्या डोक्यामध्ये जर चुकीच्या गोष्टी भरल्या जात असतील, चुकीच्या माइंडसेटमध्ये राहून जर आपलं पतन होत असेल ना, तर अशा ठिकाणी जाणं हे माणुसकी नाही आहे. कसं असतं माहिती आहे का, ज्या मातीमध्ये माणूस जन्माला येतो त्या मातीसाठी काम करणं, त्या मातीतल्या लोकांना सहकार्य करणं हे त्याचं कर्तव्य असतं. पण ते करत असताना आपलं पतन नाही झालं पाहिजे हे त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं असतं. नाहीतर माणुसकी जपता जपता आपण बर्बाद कधी होतो हे जर आपल्याला कळत नसेल तर ती माणुसकी काय कामाची. इनफॅक्ट आपल्याला माणुसकी ह्या शब्दाचा खरा अर्थ कळाला पाहिजे. मी बऱ्याचशा लोकांना तुकोबारायांचं उदाहरण देत असतो. आयुष्यामध्ये ज्यावेळेस तुकोबाराय अभंग लिहित होते त्यावेळेस त्यांच्या जवळच्या लोकांनी त्यांना भरपूर त्रास दिला, त्यांचे संपूर्ण अभंग बुडवले. मग ह्या लोकांच्या त्रासाला कंटाळून तुकोबाराय भंडारा डोंगरावरती जायचे, संपूर्ण दिवस दिवस एकांतामध्ये राहायचे. मग त्यांना आपण माणूसघाणी म्हणायचं का? त्यांच्या इतकं प्रेम कोणी केले समाजावरती? तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस सेवो सदा. जोपर्यंत आपलं स्वतःचं कल्याण होत नाही ना तोपर्यंत आपण समाजाचं कल्याण नाही करू शकत. आयुष्यामध्ये स्वतःला साधायचं असेल, स्वतःला जर पुढे घेऊन जायचं असेल ना तर एकांत खूप महत्त्वाचा असतो. जोपर्यंत आपल्याला आयसोलेशन मिळत नाही तोपर्यंत आपल्याला आयुष्यामधल्या बऱ्याच गोष्टी कळत नाहीत. पण जेव्हाही आपण आयसोलेशनकडे जातो ना त्यावेळेस समाज आपल्याला नावं ठेवायला लागतो, कारण समाजाला त्याच्यासारखीच लोकं पाहिजे असतात. एखादा जरी व्यक्ती स्वतंत्रतेच्या वाटेवर निघाला ना तर ते समाजाला नाही आवडत. समाज त्याला माणूसघाणी म्हणतो, त्याच्यावर टीका करतो, त्याला वाळीत टाकतो. पण हे असतं समाजाचं छोटंपण. पण ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊन आपल्याला आयुष्यामध्ये कसं जगायचंय, आपल्याला आपल्या आयुष्यात कुठं जायचंय, कशा पद्धतीचं आपल्याला आयुष्य पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपले आपण पावलं टाकायचे असतात. जास्त माणुसकी दाखवून बरबाद नाही व्हायचं. आज ज्यावेळेस मी समाजामध्ये बघतो ना, भरपूर लोक आहेत, प्रतिष्ठित आहेत, पण एकदम थर्ड क्लास गोष्टी करतात आणि त्यांच्याजवळ नाही गेलं ना माणूसघाणी आहे, ह्याच्या कुठल्या कार्यक्रमाला नाही जायचं आपण. बरं, जर ह्यांना कार्यक्रमाला बोलवायचं असेल तर ह्यांची खाय प्यायची व्यवस्था करावी लागते, ह्यांना वेगवेगळे पैसे द्यावे लागतात. जर पैसे दिले नाहीत तर मग माणूस घाणी आहे. पण आयुष्यामध्ये असली दोस्ती, असली माणुसकी काही उपयोगाची नसते. अंततः ती आपल्याला फक्त बर्बाद करून सोडते. पण ज्यावेळेस आपल्या हातातली वेळ निघून जाते, संपूर्ण आयुष्य निघून जातं ना, त्यावेळेस कळून पण काय फायदा नसतो, कारण आपण त्यांच्यातलेच एक झालेलो असतो आणि आपल्या पुढं भरपूर पिढ्या तशा तयार झालेल्या असतात, त्यांना आपण बोलू पण नाही शकत. आणि प्रत्येक गावातली गोष्ट आहे, त्यांचे ट्रेंड ठरलेले आहेत. जर एखादा व्यक्ती त्या ट्रेंडमध्ये नाही गेला तर तो माणूस घाणी आहे. पण जर स्वतःचा बचाव करायचा असेल, जर स्वतःला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये पुढे घेऊन जायचं असेल ना, तर अशा संगतीपासून दूर राहणं हे खूप महत्त्वाचं आहे आयुष्यामध्ये. लोक माणूस घाणी म्हणले ना तर स्वतःला भाग्यवान समजा आणि समजून जा की आपला रस्ता बरोबर आहे. चुकीच्या संगतीमध्ये जाऊन माणुसकी कमवून बर्बाद होण्यापेक्षा एकटं राहून माणूसघाणी राहिलेलं कधीही चांगलं. आणि हा जो प्रॉब्लेम आहे, ह्या प्रॉब्लेमला भरपूर लोक फेस करतायत सध्या. जे ॲक्च्युअलमध्ये आतमधून सॉबर आहेत, जे आतमधून सभ्य आहेत, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी आवडत नाहीत, पण समाज त्यांच्यावर माणूसघाणीचा टप्पा ठेवतोय. पण अशा समाजाचा जास्त विचार करू नका. हा समाज कुठल्याच कामाचा नसतो, जो फक्त नावं ठेवण्यासाठी जन्माला आलेला असतो. अशा लोकांचं कुठलंही ॲक्च्युअलमध्ये अस्तित्व नसतं. ह्यांची विचारसरणी थर्ड क्लास असते. कुठल्याही तत्वांवर आधारलेलं त्यांचं आयुष्य नसतं. ह्यांना फक्त आयुष्यामध्ये फक्त टाइमपास करायचा असतो, लोकांकडे बोटं करायचे असतात. त्यामुळे अशा लोकांचे जास्त शब्द मनावर नाहीत घ्यायचे आणि जे आपलं आयुष्य आहे ते आपल्या पद्धतीनं जगायचं. जर आपल्याला ॲक्च्युअलमध्ये एखाद्या ठिकाणी जाऊ वाटत असेल तर तो आपला निर्णय आहे. पण समाजाच्या दबावाखाली जर तू आला नाही तर तू माणूसघाणी असं जर कोण म्हणत असेल ना, तर अशा दबावाला कधी जास्त बळी नाही पडायचं. हा मी आहे माणूसघाणी म्हणायचं आणि आपल्या स्वभावाला आपण कंटिन्यू करायचं. ह्या माणुसकीच्या नावाखाली कितीतरी पोरं व्यसनी झालेत, बर्बाद झालेत. आणि जो समाज आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायला लावत असतो ना, तो स्वतःच्या लेकरांना ह्या गोष्टी कधीच नाही करायला लावत. आपल्या लेकरांनी असं करू नये असं प्रत्येकाला वाटत असतं, पण समोरच्या व्यक्तीला तो कंटिन्युअसली ब्लेम करत असतो. पण अशा लोकांपासून लांब राहा. जर एखाद्या ठिकाणी आपली गरज असेल, जर आपले त्या ठिकाणी संबंध चांगले असतील तर त्या ठिकाणी नक्की जा, थोडा बहुत वेळ द्या. पण माझ्याकडे माणुसकी आहे म्हणून मी जातोय हा अहंकार कधी घेऊन जाऊ नका. ज्या दिवशी तो माणुसकीचा अहंकार आपल्यामध्ये येतो ना, त्या दिवशी मग आपण लोकांकडे बोटं करायला लागतो. आपली माणुसकी आपल्यासाठी असते, लोकांना दाखवण्यासाठी नसते, लोकांना कमी करण्यासाठी नसते. पण मोस्टली लोक आहेत, म्हातारी व्हायची वेळ आली पण त्यांना अजिबात ह्या गोष्टींची अक्कल नाही आहे आणि प्रत्येक ठिकाणी. त्यामुळे एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला जायचं असेल तर नक्की जा. जर एखाद्या ठिकाणी जाऊ वाटत नसेल तर अजिबात जाऊ नका. समाज काय म्हणतोय ह्या गोष्टीकडे अजिबात लक्ष देऊ नका. जर एखाद्या ठिकाणी जाऊन जर तुमचं पतन होणार असेल, तुमचं आयुष्य जर खाली जाणार असेल तर त्या ठिकाणी जाणं हे काही कामाचं नाही आहे. एकटे राहा, खुश राहा, आनंदी राहा. आणि अंततः सांगू का, सगळे लोक स्वार्थी असतात. कोणीही कोणासाठी कुठलीही गोष्ट फुकट फ्रीमध्ये करत नसतो. प्रत्येक गोष्टीमागे कुठला ना कुठला स्वार्थ दडलेला असतो. फक्त त्या गोष्टीला माणुसकीचं लेबल लावलेलं असतं. आणि ज्यावेळेस आपल्याला ही गोष्ट कळायला लागते त्यावेळेस मग आपण ह्या गोष्टीपासून हळूहळू दूर व्हायला लागतो. आणि दूर होणं हेच आपल्या कल्याणासाठी खूप चांगलं असतं. जर जास्त आपली माणुसकी वाढली ना तर आपलं आयुष्य बर्बाद झालं म्हणून समजा. आपल्याला बाकीचे जरी लॉस झाले नाहीत ना, इंटेलेक्च्युअली आपण आयुष्यामध्ये ग्रो नाहीत करणार. आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्य काय असतं, ॲक्च्युअलमध्ये बुद्धिमत्ता काय असते, ॲक्च्युअलमध्ये मोठेपण काय असतं, ॲक्च्युअलमध्ये श्रीमंती काय असते, ह्या गोष्टी कधीच नाहीत करणार. आपण त्या किड्यामुंग्यांसारखेच जगतो आणि त्या किड्यामुंग्यांसारखेच मरून जातो. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये त्या मोठ्या लेवलच्या गोष्टी कधी कळतच नाहीत. पण जर त्या लेवलला जर आपल्याला आयुष्य जगायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टींना बायपास करून आपल्या हिताचं काय आहे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. एवढंच सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.